नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण आजचे महाराष्ट्रातील संपूर्ण कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोट या ठिकाणी जास्तीत दर आहे आठ हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहेत फॉर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी जास्तीत दर आहे आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात लोकल कापूस.